त्याचा फोटो बघितला आणि सगळ्या बाया निघाल्या आणि इथं आम्ही आलो सगळ्या.
साडी देण्यात येईल, तर त्यांनी महिलांची नावे यादीत लिवावी. तर आमच्या बायकांची वीस नावं होती. तेवढ्या बायका दोन गाड्या करून इथं पोच झाल्या. पण नंतर आम्ही फोटो बघितल्यानंतर बायकांना सांगितलं का तुम्ही बायांनो बाहेर निघा.
सर्व आदिवासी महिला यांना राष्ट्रवादीच्या काही लोकांनी दिशाभूल करून एक आमिष दाखवलं का तुम्हाला काहीतरी मिळतंय, बक्षीस देतो, काय तिकडे भेट द्यायची आहेत म्हणून तुम्हाला त्यांना गाड्या करून आणि त्यांच्या ऑफिसला राष्ट्रवादी भवनामध्ये आणलं आणि तिथे कुठलीही कल्पना न देता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचं नाटक केलं. हे दादांत आदिवासी समाजातील महिलांची दिशाभूल करण्याचं काम हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि नेते मंडळी सातत्याने करत असतात. परंतु कळंब जिल्हा परिषद वार्ड हा आदिवासी बहुल असला तरी आमचा आदिवासी समाज अतिशय जागृत आणि समजदार आहे. त्यांना ताबडतोब गोष्ट त्यांच्या लक्षात आली का आपली फसवणूक होते, म्हणून त्यांनी आज ताबडतोब आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा तर गावगाव त्यांना माहिती आहे, काम केलेलं माहिती आहे, आदिवासी समाजासाठी आमदार महेंद्र शेठ किती काम करतात हे माहिती आहे, परंतु त्यांना कुठली कल्पना नव्हती की आपल्याला कुठे प्रवेशाला घेऊन जाणार आहेत म्हणून. परंतु त्यांच्या ताबडतोब लक्षात आल्यानंतर त्या ठिकाणाहून आज आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये ताबडतोब येऊन आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आमदार साहेबांच्या सोबतच आहोत, आम्हाला फसवून त्या ठिकाणी आणलं होतं. मित्रांनो, मी या, या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो, हे राष्ट्रवादीचे जे नेते आणि कार्यकर्ते जनतेची दिशाभूल करून आपला गावगावा कसा विले पाहायचं, काम कुठलं नाही, टीका टिप्पणी करायची, समाजाचे आदिवासी समाज असेल की इतर काही लोक असतील त्यांची दिशाभूल करायचं, काहीतरी आमिष दाखवायचं आणि कुठेतरी आपला मोठेपणा करून घेण्याचा प्रयत्न करायचा. हा केविलवाना प्रयत्न त्यांचा सातत्याने आपण पाहिलेल्या कळंब गावामध्ये पण त्यांनी तसंच केलं होतं. त्यावेळेस भोपलीच्या गावकऱ्यांना पण तसंच आमिष दाखवलं होतं, फसवणूक केली होती. चईच्या ग्रामस्थांची तशीच केली होती. परंतु ते ग्रामस्थ सगळा आमचा आदिवासी समाज आणि आमचा विभाग जागरूक असल्या कारणाने महेंद्र शेठ थोरवे यांच्या पाठीशी ठामपणे ते ताबडतोब त्या ठिकाणून या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं पुन्हा तुमच्या सर्वांचं आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यातर्फे स्वागत करतो आणि तुम्हाला आश्वासन देतो की ज्या ज्या काय तुमच्या समस्या असतील त्या आमदार साहेबांच्या माध्यमातून सोडवल्या जातील. यापुढे आपण सर्वांनी जागरूक राहा आणि आमदार साहेबांना आपला पाठिंबा कायम असाच ठेवा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.